नमस्कार मंडळी, आता आपण बघत आहोत की मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट रोजी देवेंद्र फडणवीसशी झुंज करण्यासाठी मुंबई येथे जात आहेत आणि आता मुंबई येथे जाऊन त्यांनी आंदोलनाचे ठिय्या बैठक आणि काही बैठकी घेऊन त्यांनी आता निश्चय केलेला आहे की आता मुंबईला जाऊन मी माझं आरक्षण घेऊन येणारच आहे. हा लास्टचा त्यांचा ऑप्शन ठरवलेला आहे आणि सर्व राजकारण्यांनाही त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की माझ्या आरक्षणाच्या मधामध्ये कोणी आलं तर त्यालाही सोडणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनाही त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे आणि जनतेच्या विषयामध्ये तू अडचण निर्माण केली तर तुलाही सोडणार नाही, असं या पद्धतीमध्ये त्यांनी उत्तर देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीसही त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम करावं, परंतु आता देवेंद्र फडणवीस हे नुसते त्यांच्यावर डावपेच टाकण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु जरांगे पाटील हे आता कुठेच मॅनेज होण्याचा एक ऑप्शनच उरला नाही. आता खरंच सरकारला असंही वाटेल की आपल्या मराठा समाजाला किंवा सरकारी नोकरदारांनाही वाटेल की आपल्या मनोज जरांगे पाटलांना खरंच आरक्षण किंवा या गोष्टीचा खरंच आवश्यकता आहे की नाही हे देवेंद्र फडणवीस यांनी ठरावं आणि पोलिसांनाही त्यांनी खरंच एक चांगली दिशा दिलेली आहे की मराठा समाजावर जर अन्याय का लाठीचार्ज केला तर आता यावेळेस कोणाला सोडणार नाही, हे सरळ सरळ त्यांनी त्यांच्या भाषणातून स्पष्ट केलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांना लास्टचा ऑप्शन दिला आहे की मी मरेल पण मला आरक्षण पाहिजे.